सीवूड्स विभागातील सामुदायिक आणि सार्वजनिक शौचालयाची साफसफाई आणि देखभाल सेवा कामात भ्रष्टाचार. मे अमृत सेवाभावी संस्था यांनी दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस ते चौदा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी बेलापूर विभागातील सार्वजनिक व सामुदायिक शौचालयाची सर्वसमावेश दैनंदिन सफाई आणि देखभाल करण्याचे कंत्राट navimumbai महानगरपालिकेच्या वतीने तृतीय वर्षासाठी दर रुपये अकराशे त्रेपन्न प्रमाणे प्रति सीट महिना याप्रमाणे एकूण नऊशे बासष्ट सीट्स साठी रुपये एक कोटी तेहतीस लाख दहा हजार दोनशे बत्तीस रुपये यांचे कंत्राट दिले. कंत्राटदाराने खालील सेवा देणे गरजेचे आहे, परंतु ते सेवा न देता सगळे पैसे खिशात जात असल्याचे भ्रष्टाचाराला वाव मिळत आहे. चोवीस तास साफसफाई करणे व देखभाल करणे, तक्रार आणि अभिप्रायासाठी नोंदवही ठेवणे, महिलांसाठी सॅनिटरी नॅपकिन ठेवणे, एअर फ्रेशनर असणे, लिक्विड सोप डिस्पेन्सर, दिव्यांगांकरिता शौचालय खुर्ची, डस्टबिन अंतर्गत रंगकाम, वॉटर बॉटल रिसायकल युनिट तसेच पालिकेने सार्वजनिक व सामुदायिक शौचालयासाठी शौचकुचासाठी रुपये दोन आणि आंघोळीसाठी तीन रुपये प्रति व्यक्ती असताना सुद्धा कराराविरुद्ध कंत्राटदाराकडून सरसा पाच रुपये आकारले जाते. कोणतीच सेवा स्वच्छता विभाग navimumbai महानगरपालिका देत नसल्याने कंत्राटदार आणि पालिका अधिकारी यांच्या संगमयुतीने स्वच्छता विभागाने विभागातील सार्वजनिक शौचालयाची वाट लावल्याचे निदर्शनास येत आहे. तरी संबंधित अधिकारी आणि कंत्राटदार यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीचे सीवूड्स विभाग अध्यक्ष ॲडव्होकेट उमेश हातेकर यांनी navimumbai महानगरपालिका आयुक्त त्यांच्याकडे पत्राद्वारे केली. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी किशोर गुदेकर, mumbai.